महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा bell icon.
Uran railway station सेवा सुरू होण्याआधी रेल्वे स्थानकातच अंडरग्राउंडमध्ये पावसाचे पाणी शिरले होते. हे पाणी सुमारे 6 ते 7 फूट पर्यंत पाणी साचले होते. त्यामुळे रेल्वे स्थानकाचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली होती. या साचलेल्या पाणीबाबत प्रशासनाने कुठल्याच संबंधित अधिकाऱ्यावर व ठेकेदारावर कारवाई न करता उरणची रेल्वे सेवा सुरू करण्यात आले. त्यामुळे मागील वर्षाची पुनरावृत्ती यावर्षीच्या पावसाळ्यात होणार अशी भीती रेल्वे प्रशासनाला वाटत असल्याने खबरदारी म्हणून उरण स्टेशनमध्ये साचणारे पावसाचे पाणी वाहून नेण्यासाठी चक्क 5 मोठे पंप सज्ज करून ठेवण्यात आले. त्यामुळे यावर्षी सुद्धा पावसाचे पाणी साचणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा उरणकरांना दरवर्षी भोगायला लागणार का असा प्रश्न उरणचे नागरिक व्यक्त करत आहेत. उरणमधील भंगाराच्या गोदामाला आग लागण्याचे सत्र चालूच आहे. चिरनेर ग्रामपंचायत हद्दीत 1 जूनला सकाळी 9च्या सुमारास भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागली. आगीची तीव्रता एवढी होती की आगीचे लोट हवेत उडाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र गोदामातील माल जळून नष्ट झाले आहे. या आगीच्या घटनेची माहिती सिडकोच्या अग्निशमक दलाच्या जवानांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण ठेवण्यास यश आले आहे. महाराष्ट्र स्टेट पॉवरलिफ्टिंग 2024च्या स्पर्धेत उरणमधील 2 तरुणांनी प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला आहे. उरणमधला आदित्य सीमा अनंत घरत याने प्रथम क्रमांक व नागाव गावातील रहिवासी विनायक मंगेश घरत यांनी द्वितीय क्रमांक मिळवले आहे. चेंबूर येथे झालेल्या महाराष्ट्र स्टेट स्पर्धेत ठिकाणाठिकाणातून स्पर्धकांनी भाग घेतले होते. आदित्य आणि विनायक यांचा यशाचे कौतुक उरणचे नागरिक करीत आहेत. खोपटे कोपरोली रस्ता सुसज्ज करण्याबाबत गोरख रामदास ठाकूर यांनी उपोषण करणार असल्याचे पत्र दिले होते. या पत्राची दखल घेत उरण तहसील कार्यालयात 27 मे रोजी बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. चर्चेअंती रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी करण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच NHAI यांनी खोपटे कोपरोली रस्ता करण्याचे पत्र दिनांक 30 मे 2024 रोजी उरण तहसीलदार डॉ. उद्धव कदम यांनी दिले आहे. गोरख ठाकूर यांच्या पाठपुराव्याने पावसाळ्यापूर्वी रस्ता होणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करीत आहेत. तालुका कृषी अधिकारी कार्यालय मार्फत विविध गावांमध्ये शेतीबाबत मार्गदर्शन करण्यात येते. या अनुषंगाने उरण तालुक्यातील मौजे वशेणी येथील कृषी विभागामार्फत खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक तथा बीज प्रक्रिया व बीज उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रम मंडळ कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी अर्चना सुळ मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल कृषी अधिकारी शिगवण साहेब, कृषी पर्यवेक्षक एस लोहकरे व कृषी सहाय्यक एस गायकवाड मॅडम वशेणी यांनी शेतीविषयक मार्गदर्शन केले. यावेळी गावातील महिला शेतकरी उपस्थित होते.
उरण-करंजा रस्त्याची दुरवस्था झाली असून रस्ता पावसाळ्यापूर्वी करण्याची मागणी निर्भीड शोध माध्यमातून करण्यात आली होती. या बातमीची दखल घेत संबंधित प्रशासनाने उरण-करंजा रस्त्यावरील खड्डे डांबरीकरण करून बुजवले आहे. त्यामुळे चाणजे ग्रामपंचायत व संबंधित प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. सारडे गावातील एक आदर्श व्यक्तिमत्व श्री विद्याधर पाटील सर यांना आदर्श शिक्षण पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. 27 मे 2024 रोजी लोणावळा येथील मनशांती केंद्रामध्ये कोएसो वि. ख. हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पनवेल येथील कार्यरत श्री विद्याधर हरिश्चंद्र पाटील सर यांना सावित्रीबाई फुले पुणे विश्वविद्यालय पुणे येथील विभाग अध्यक्ष डॉ. विजयकुमार रोडे सर व महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालय हिंदी अध्यापक संघाचे अध्यक्ष डॉ. मिलिंद कांबळे सर यांच्याकडून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. माननीय जिल्हाधिकारी व नियंत्रक यांच्या आदेशानुसार उपनियंत्रक नागरिक संरक्षण कार्यालय उरण रायगड यांच्या मान्यतेने दिनांक 28 मे 2024 ते 4 जून 2024 या कालावधीमध्ये रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक 30 मे 2024 रोजी मुरुड तालुक्यातील काशीद बीच या ठिकाणी 3 पर्यटक बुडाले असल्याचे मुरुड तालुक्यातील प्रशासन यांना कळवण्यात आले होते. तसेच अलिबाग येथील बीचवर 2 मुले बुडाल्याचे अलिबाग तालुक्यातील प्रशासन कळवण्यात आले होते. त्याप्रमाणे दोन्ही तालुक्यामध्ये महसूल विभाग, पोलीस विभाग, अग्निशमक यंत्रणा, आरोग्य विभाग, NGO व आपदा मित्र यांनी कमीत कमी वेळेमध्ये मॉकड्रिलच्या ठिकाणी प्रतिसाद देण्यात आले. त्यामुळे दोन्ही तालुक्यातील प्रशासनाचे कौतुक करण्यात आले. सदर मॉकड्रिलचे आयोजन श्री M. K. Mhatre sir हजर राहून सर्व दोन्ही तालुक्यातील प्रशासन मार्गदर्शन केले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.